फक्त स्क्रीनला टच करायचं, थोडं क्लिअर होतं.
हं.
तीन चार वर्षातनं पहिल्यांदा धार बाहेरच्या माणसाने काढली असेल बा.
किती वर्षातून?
चार वर्षात.
चार वर्षातनं तरी.
कसं वाटतंय मामा, असा बाहेरचा माणूस येतोय, आपल्या गाईची धार काढतोय, आपल्याला कोणतरी काहीतरी बोलतोय सकाळ सकाळी.
म्हणजे आमच्या दोघांशी.
हा
हं?
आमच्याकडं कधीच तर पण तिनं काढू पण देते, हे विशेष आहे म्हणजे असं.
वाटलं होतं कधी अशी ओळख? हा
नाही काढून देते म्हणून म्हणलं हो.
हं.
तुम्ही आत्मविश्वासाने तिच्या स्वभावाबद्दल सांगताय, पण त्या
हे नाही, हाई हाई आता सांगणं हीच आहे की हो.
त्या बिचारीने काढू पण दिलं पाहिजे.
उगं तुम्हाला म्हणलं असतं काही काढूनच देत नाही, मारतेच तुम्हाला, आम्हाला हटलाय काय दोनच मिनिटं लागले असते होय. पण हाई तिचा स्वभाव आम्हाला काय लपवायचा आहे.
हा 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 नाही, पण तिने तुमच्यावर विश्वास न ठेवता तिच्या डोळ्यात बघून विश्वास ठेवला.
हा ते तर आहेच की हो.
तुम्हाला त्यांची भाषा कळते म्हणून तुम्ही हे केलंय. आम्हाला कळतच नाही तर आम्ही काय सांगा. आम्ही अनुभवावरूनच सांगणार ना.
हा, तुम्ही आता ऐकून असाल की मी नेहमी सांगत असतो की वास्तव गोष्ट अनुभवा. मला माणूस असो, भले कोणती गोष्ट गाई असू द्या, आयुष्यातली कोणती गोष्ट असू द्या, फक्त वास्तव अनुभवायची. ज्याप्रमाणे आता मी गाईची माझी ओळख नसताना मी दूध काढतोय.
अहो तुम्हाला जेवढ्या विश्वासाने सांगितलं का ह्या म्हशीची सुद्धा तशीच धार काढा.
हो, बर बर.